धाराशिव लोकसभेचा तिढा सुद्धा आता सुटताना पाहायला मिळतोय, कारण धाराशिव लोकसभेत महायुतीचा उमेदवार कोण असा प्रश्न पडलेला असतानाच आता महायुतीकडून सुद्धा आपला उमेदवार जवळपास निश्चित झालेला आहे. भाजपचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना इथून आज उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आज अर्चना पाटील यांचा भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात पक्षप्रवेश होईल आणि यानंतरच त्यांना उमेदवारी सुद्धा जाहीर होईल असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे अखेर जो धाराशिव बाबतचा जो महायुतीचा तिढा होता तो या निमित्तानं सुटणार असं पाहायला मिळेल. धाराशिव लोकसभेची जागा ही खरं तर महायुतीत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सोडण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच अर्चना पाटील यांचा इथं अजित पवार गटात पक्षप्रवेश होईल आणि त्यानंतर त्यांना उमेदवारी सुद्धा जाहीर होईल असं सांगण्यात येत आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघासाठी खरं तर महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे इथले जे विद्यमान खासदार आहेत omraje nimbalkar यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी मिळालेली आहे. तर महायुतीत ओमराजेंविरोधात कोण उभं राहणार असा प्रश्न इथल्या जनतेला पडलेला असतानाच आता महायुतीकडून सुद्धा अर्चना पाटील यांचं नाव चर्चेत आलेलं आहे. खरं तर महायुतीकडून इच्छुक आणि चर्चेत असलेल्या अनेक नावानंतर अर्चना पाटील यांचं नाव आता पुढे आलेलं आहे. धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील या आहेत आणि पुन्हा एकदा जर का अर्चना पाटील यांना इथून जर का तिकीट मिळालं तर पुन्हा एकदा इथं पारंपरिक लढत पाहायला मिळू शकते, कारण पाटील विरुद्ध निंबाळकर अशी ही लढाई इथं पाहायला मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. याचाच अर्थ राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी सुद्धा इथून एक पाऊल मागे घेतलं असल्याचं सांगण्यात येत आहे, कारण तानाजी सावंत यांचे जे पुतणे आहेत धनंजय सावंत हे इथून खरं तर इथून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण आता त्यांचंही नाव कुठेतरी मागे पडलेलं आहे, कारण अर्चना पाटील यांचं नाव आता पुढे आलेलं आहे आणि अर्चना पाटलांनाच तिकीट मिळण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. अर्चना पाटील यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्या राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी आणि पद्मसिंग पाटील यांच्या सून आहेत. एकच नाही तर त्यांनी राजकारणात येण्यापूर्वी धाराशिव लेडीज क्लबच्या माध्यमातून त्यांनी महिलांचं संघटन केलं होतं आणि इथं आता त्या धाराशिव जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा सुद्धा राहिलेल्या आहेत. 2012 मध्ये त्यांनी समाजकार्यातून राजकारणात पदार्पण केलं होतं आणि धाराशिव जिल्ह्यातल्या केशेगाव जिल्हा परिषद गटातून त्यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यात त्यांना विक्रमी विजय सुद्धा प्राप्त झाला होता. 2017 मध्ये धाराशिवच्याच तेर जिल्हा परिषद गटातून त्या विजयी झाल्या होत्या आणि याच कार्यकाळात त्यांनी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पदाची धुरा सुद्धा सांभाळली होती आणि आता त्यांच्या पदरात आता लोकसभेचं तिकीट सुद्धा पडणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे आज नेमकं काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.